नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Adinath Usture या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ टाकलेले नव्हते, परंतु दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये जे काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यामध्ये पाचवी स्कॉलरशिप, नवोदय, मंथन परीक्षा, एस टी एस या सर्व परीक्षेसंबंधित जे काही मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी या सर्व विषयाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे. अतिशय मोफतपणे गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी हे आपले चॅनल आहे. तर आज आपण पाचवी स्कॉलरशिप संबंधित संपूर्ण माहिती, त्या स्कॉलरशिप परीक्षेची माहिती आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, तर पाचवी स्कॉलरशिप संपूर्ण माहिती, तर या परीक्षेचं जे नाव आहे या परीक्षेचं जे नाव आहे ते नाव पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, pre upper primary scholarship exam, म्हणजे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. आणि याची पात्रता काय आहे, तर याची पात्रता आहे महाराष्ट्र राज्यातील शासकीय, अनुदानित व खाजगी, म्हणजे शासकीय शाळेमध्ये किंवा अनुदानित व खाजगी, खाजगी कशी पाहिजेत, मान्यताप्राप्त शाळामधील इयत्ता पाचवी शिकणारे जे काही विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थी या पाचवी स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसू शकतात. तसेच C B S E, I C S E इत्यादी बोर्डातील विद्यार्थी देखील या परीक्षेसाठी पात्र असतात. जर त्यांनी राज्य शासन मान्यताप्राप्त शाळेमध्ये प्रवेश घेतला असेल तर नक्कीच त्यांना या परीक्षेमध्ये बसता येतं. यानंतर बघा, परीक्षेचं स्वरूप कसं असतं. परीक्षेचं स्वरूप यामध्ये पेपर पहिला आणि पेपर दुसरा. पेपर पहिल्यामध्ये प्रथम भाषा म्हणजे मराठी, त्याच्यानंतर गणित. मराठीचे पंचवीस प्रश्न असतात आणि गणिताचे पन्नास प्रश्न असतात. आणि एक प्रश्न असतो दोन मार्काला. एक प्रश्न किती मार्काला असतो? दोन, म्हणजे पंचवीस दोन्ही पन्नास आणि पन्नास दोन्ही शंभर, असा दीडशे प्रश्नाचा दीडशे प्रश्नाची ही परीक्षा असते. प्र पहिली पहिला पेपर गणित, मराठी आणि गणित मिळून. आणि त्यासाठी वेळ काय असतो? त्यासाठी वेळ असतो एक तास तीस मिनटं, म्हणजेच दीड तास, म्हणजेच नव्वद मिनिटाचा वेळ असतो. आणि जो काही दुसरा पेपर आहे तृतीय भाषा, तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी, त्यामध्ये पण इंग्रजीचे पंचवीस प्रश्न आणि मराठीचे सॉरी बुद्धिमत्ता चाचणीचे पन्नास प्रश्न, म्हणजे पन्नास आणि शंभर याचे पण दीडशे प्रश्न असतात. आणि यासाठी पण वेळ किती असतो? एक तास तीस मिनिटं असतो. हे झालं परीक्षेचं स्वरूप. यामध्ये पहिला पेपर आणि दुसरा पेपर, गण मराठी गणित आणि इंग्रजी बुद्धिमत्ता चाचणी.
पुढे बघा, तर या ठिकाणी बघा प्रत्येक प्रश्नाला किती गुण असतो? एक गुण असतो. सर्व प्रश्न कसे असतात? बहुपर्यायी म्हणजेच एम सी क्यू, म्हणजे चार पर्याय असतात या ठिकाणी. एकूण गुण किती असतात? एकशे पन्नास. एकूण वेळ तीन तास, दोन पेपरचे मिळून म्हणजे दीड तास, म्हणजे एक तास तीस मिनिटं, एक तास तीस मिनिटं असा त्या ठिकाणी वेळ दिलेला असतो. तर ही ही जी परीक्षा आहे असते पाचवी स्कॉलरशिप परीक्षा, तर या परीक्षेचं वेळापत्रक आता पाहायचं आहे. कधी परीक्षा होऊ शकते? ही परीक्षा दरवर्षी फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये या महिन्यात घेतली जाते आणि ऑनलाईन फॉर्म भरणे सहसा ऑक्टोबर व नोव्हेंबर दरम्यान सुरू होतं. ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान सुरू होतं. म्हणजे आता दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी सुद्धा ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यानच फॉर्म सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्याची परीक्षा कधी होते? फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये. यासाठी शिष्यवृत्ती रक्कम या ठिकाणी बघा, तर यशस्वी विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी व सातवी दरम्यान दरवर्षी ठराविक शिष्यवृत्ती रक्कम दिली जाते. दरवर्षी ठराविक शिष्यवृत्ती रक्कम दिली जाते आणि ग्रामीण व शहरी भागानुसार शिष्यवृत्ती रक्कम कशी असते? वेगवेगळी असते. पुढे बघा, ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया असते, अधिकृत वेबसाईट आहे ही. खरं तर आता ही वेबसाईट निळ्या लिंकमध्ये दिसायला पाहिजे होती, परंतु ती निळ्या लिंकमध्ये तुम्हाला दिसत नाहीये. जेव्हा ते फॉर्म चालू होतील तेव्हा नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की ते माहिती दिली जाईल. शाळा लॉग इनद्वारे विद्यार्थ्याची नोंदणी केली जाते. आवश्यक माहिती व दस्तावेज भरून फॉर्म भरला जातो. शुल्क भरल्यानंतर फॉर्म सबमिट करावा लागतो आणि त्यानंतर प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट परीक्षापूर्वी आपल्याला काय करता येतं, आप डाउनलोड करता येतं. अभ्यासक्रम, आपण अभ्यासक्रम आता पाहिलेलाच आहे, बरोबर आहे. नेमकं कशा पद्धतीचं आहे तर या ठिकाणी हे काय एवढं महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचे मुद्दे बघा, परीक्षा ही इंग्रजी, मराठी, उर्दू माध्यमातून देता येते. परीक्षा केंद्र शाळेच्या जवळ जवळपासच्या ठिकाणी असते आणि विद्यार्थ्यांना ओ एम आर शीटवर उत्तरे लिहावी लागतात, म्हणजे गोल करावे लागतात अशी उत्तरं. ब्लॅक पेन किंवा ब्लू पेन पण त्या ठिकाणी वापरता येते. तयारीसाठी टिप्स काय आहेत? रोज थोडा वेळ अभ्यास करा, मागील वर्षाची प्रश्नपत्रिका सोडवा, बुद्धिमापनासाठी नियमित सराव आवश्यक आहे, वेळेचं नियोजन ठेवलं पाहिजे, मार्गदर्शक पुस्तकाचा वापर करा. उदाहरणामध्ये नवनीत प्रकाशनचं पुस्तक आहे, टार्गेट, बालभारती, प्रॅक्टिस बुक असे वेगवेगळे तुम्ही प्रश्नसंच त्या ठिकाणी वापरू शकता. जर तुम्हाला अजून त्यापैकी जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. ओके, तर आपले हे यूट्यूब चॅनल आहे, इथून जसा वेळ मिळेल तसं आपण पाचवी नवोदय स्कॉलरशिप, आठवी एन एम एस स्कॉलरशिप, मंथन परीक्षा असेल, सर्व इयत्तेचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पाठवणार आहे. तरी सर्वांनी आपलं हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना नक्की आपल्या या चॅनलबद्दल माहिती द्या. सबस्क्राईब मात्र नक्की करा. ओके, धन्यवाद.